निर्लज्जपणाचा कळस, सुनेच्या मृत्यूने अख्खा महाराष्ट्र रडतोय तर तिकडे हगवणे पिता पुत्राचा मटणावर ताव, व्हिडिओ व्हायरल. वैष्णवी हगवणे हिने सासरकडील जाचाला कंटाळून अखेर मृत्यूला कवटाळलं. हुंड्यासाठी तिचा छळ झाल्याचा आरोप कसपटे कुटुंबियांनी केलाय. प्रकरणात तिची सासू, नणंद, दीर यांना अटक करण्यात आली होती. तर सासरा आणि मोठा मुलगा सुशील यांनाही पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. तर या नराधमांना सुनेच्या आत्महत्येने कुठलाही पश्चाताप झाला नसल्याचं समोर येत आहे. एका हॉटेलमध्ये या नराधमांनी मटणावर ताव मारला. या दोघांचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल झालाय. त्यामुळे राज्यात संतापाची लाट उसळली आहे. वैष्णवी हिने आत्महत्या केल्यानंतर अटकेच्या भीतीने राजेंद्र आणि सुशील हगवणे फरार झाले होते. या दोघांच्या शोधासाठी पोलिसांनी पथके रवाना केली होती, पण आज पहाटे त्यांना अटक करण्यात आली आहे. अटकेपूर्वी या दोघांनी तळेगाव येथील एका हॉटेलमध्ये मटणावर मनसोक्त ताव मारला. या विषयीचा व्हिडिओ आता समोर आलाय. सून जीवानिशी गेली असतानाही या नराधमांच्या काळजाला पाझर फुटला नाही. दोघे मस्तपैकी मटणावर ताव मारताना दिसतात. त्यामुळे आरोपी अटकेविषयी आणि वैष्णवीच्या मृत्यूविषयी किती बेफिकीर होते, किती निर्लज्ज आहेत हे समोर आलं आहे. सोळा मे रोजी वैष्णवी हगवणे हिने सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली होती. दरम्यान आता या प्रकरणात अटक झालेल्या आरोपींची संख्या पाचवर पोहोचली आहे. तर वैष्णवीचं बाळ हे तिच्या आई वडिलांकडे काल अज्ञाताने सुपूर्द केले होते. या सर्वांवर मोक्का लावण्याची मागणी जोर धरत आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.